जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 12, भक्तियोग, श्लोक 18वा.
समः शत्रौ च मित्रे च तथा मानावमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समः सङ्ग विवर्जितः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, जो भक्त त्याचे शत्रू किंवा मित्र हे जवळ असोत किंवा दूर असोत यांच्यामुळे त्याच्या मनाला त्रास होऊ देत नाही आणि आपले मन समभावात ठेवू शकतो, असा भक्त मला प्रिय आहे. जो भक्त त्याचा शत्रू किंवा मित्रांसमोर त्याचा मान किंवा अपमान होत असतानाही आपल्या मनातील संयम गमावत नाही, तो भक्त मला प्रिय आहे. जो भक्त थंडी आणि उष्णता, सुख आणि दुःख, थंडीमुळे होणारे सुख दुःख, उष्णतेमुळे होणारे सुखदुःख समान चित्ताने स्वीकारतो आणि ते परमात्म्याच्या कृपेचे परिणाम आहेत असे समजून शीत आणि उष्णता ह्यांच्यामुळे होणारे सुख आणि दुःख हे त्याच्या कर्माचे फळ आहे याचा तो समानतेने स्वीकार करतो, असा भक्त मला प्रिय आहे. जो भक्त कार्य करताना आपण परमात्म्याचे साधन आहोत हे ध्यानात ठेवतो आणि वस्तू किंवा कार्याचा स्वतःचा विचार करत नाही आणि त्याच्याशी आसक्तही होत नाही, तो भक्त मला प्रिय आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जे फळाची इच्छा न करता कर्म करताना हे गुण धारण करतात ते त्यांना अत्यंत प्रिय आहेत. चला तर मग श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे मनन करूया. फळाची इच्छा न ठेवता आपली कृती करत राहूया. एक एक करून ते सर्व गुण आपल्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रिय बनण्याचा प्रयत्न करूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
समशत्रौ च मित्रे च तथा मानावमानयोः। शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
समः शत्रौ च मित्रे च तथा मानावमानयोः। शीतोष्ण सुखदुःखेषु समः सङ्ग विवर्जितः। ॐ समशत्रौ च मित्रे च तथा मानावमानयोः। शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः।